नमस्कार मंडळी, क्राईम स्टोरी यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा समाज दिवसांदिवस अतिक्रूर आणि बाहेर ख्याली झालाय. प्रत्येक मुलीला अथवा स्त्रीला आपल्या होणाऱ्या नवऱ्याची अथवा असलेल्या नवऱ्याची किंमत नाही. तिला नवऱ्यापेक्षा प्रियकरच महत्वाचा वाटू लागतोय. तर त्याच्यासाठी सोपा मार्ग आहे. एक तर तुम्ही त्यांच्याशी रितसर घटस्फोट घ्या आणि वेगळे व्हा आणि तुम्हाला जे काही करायचं ते करा. दुसरा मार्ग आहे, लग्नाच्या अगोदरच तुम्हाला तुमचा नवरा पसंत नाही तर त्याची संपत्ती हडपण्याचा तुम्हाला अधिकार नाही. त्याशी लग्नाचं नाटक करून त्याला जीवे मारण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाहीये. तर तुम्ही असं करू नका, ते माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि असं जर काही करत असाल तर सावध व्हा, काळाचा घात एक दिवस तुमच्यावर होणार आहे. उसके दर देर है, उसके दर में देर है मगर अंधेर नहीं. प्रत्येकाला आपल्या कर्माचं फळ भोगावंच लागणार आहे आणि सगळं काही या जगामध्ये पिछा सोडू शकतो. फक्त कर्म हे माणसाचं या जगात, या दुनियेत मृत्यूनंतर त्याच्या पाठीवर कर्माचं गाठोडं घेऊन जावंच लागतं आणि कर्माचा हिशोब बरोबर करावाच लागतो. त्याचप्रमाणे अजून आपण स्टोरी बघूयात. उत्तर प्रदेशातील लग्नानंतर 15 दिवसातच आपल्या प्रियकराच्या मदतीने नवऱ्याचा प्री प्लॅन्ट मर्डर करणारी सत्य स्टोरी आहे. तर आपण स्टोरीला सुरुवात करू. दिलीप यादव, वय वर्ष 24, लग्नाला स्थळ आलं. दिलीप यादवचं गाव उत्तर प्रदेशातील मैनापूर, औराई या जिल्ह्यामध्ये आणि औराई या जिल्ह्यामधलं ते फाफुंडी गाव, तिथल्या प्रगतचं त्याला स्थळ चालून आलं. दिलीप हा एक उद्योजक होता आणि तो आपल्या लाईफमध्ये बऱ्यापैकी सेटल होता. घरच्यांना वाटलं की त्याचे दोनाचे चार करावं, त्याप्रमाणे घराचे प्रयत्न पण चालू होते. त्यातच प्रगती स्थळ चालून आलं. मुलगी चार चौघात उठून दिसणारी प्लस चार चौघाचा उठवणारी अशी मुलगी होती. तर प्रगती आणि दिलीपचं 5 मार्च रोजी धूमधडाक्यात खूप दणक्यात लग्न झालं. प्रगती जशी सासरी आली तशी ती उदास उदास राहू लागली. दिलीपच्या घरच्यांना वाटलं की मुली माहेर सोडून सासरी आली, तिचं मन लागत नसल म्हणून ती उदास राहत असल. पण ह्याच्या मागचं सत्य प्रगतीच्या चेहऱ्यावरची प्रगतीच्या चेहऱ्यावर जी उदासीता होती त्याचं सत्य तिच्या आई वडिलांना चांगलंच माहित होतं. तर अशा प्रकारे नवऱ्याच्या घरी आली, 15-20 दिवस राहिली, 10 दिवस राहिली. तर आपण आता प्रगतीचं सत्य बघूया. प्रगती कमी वयामध्ये जवान झालेली आणि जवानीचा तृप्त आनंद घेऊन तृप्त झालेली मुलगी. प्रियकर तिचा अनुराग. त्यांच्या लग्नाच्या आधीपासून कडक संबंध होते. अनुराग आणि प्रगती एकूण एकाचे त्या दोघांचे 4 वर्ष संबंध होते. पण अनुराग हा बेरोजगार असल्यामुळं प्रगतीचे घरचे अनुरागशी लग्न लावून देण्यास तयार नव्हते. लग्नाच्या अगोदर प्रगती फाफुंडामधून मध्य प्रदेशातील एका ठिकाणी अनुराग संघ 4 वर्ष लिव्हिंग रिलेशन मध्ये होते. तेच लिव्हिंग रिलेशन मध्ये असताना तिला अनुरागचं स्थळ चालून आलं, तिला दिलीपचं स्थळ चालून आलं. तिला लग्न करायचं नव्हतं, पण दिलीप हा उद्योजक होता, चांगला कमवता होता आणि घरच्याच्या प्रेशर पुढं प्रगतीचं काही चाललं नाही. लग्नाच्या अगोदरच प्रगतीने दिलीपला मारायचा पूर्ण प्लॅन केला आपल्या प्रियकर अनुराग सोबत. कसा आणि कसं मारायचं, काय करायचं, त्यासाठी त्या दोघांचा पूर्ण चरविंचरवर झालं, एकूण एकाचे विचार झाले आणि प्रगतीचं दिलीपचं 5 महिन्याचं लग्न झाल्यानंतर 19 मार्च रोजी प्रदीपची कन्नौज जवळ गोळ्या घालून हत्या झाली. तर गोळ्या घातल्यानंतर हत्या झाल्या, गोळ्या घातल्यानंतर मारेकरी पळून गेले. घटनास्थळी आजूबाजूचे लोक अवेलेबल आले, त्यांनी पोलिसांना फोन लावला. प्रदीपला दिलीपला दवाखान्यात नेण्यात आलं आणि या दरम्यान 19ला गोळ्या घातल्यानंतर 19ला संध्याकाळी त्याला गोळ्या घातल्यानंतर 20 तारखेला तो जिवंत होता. 21 तारखेला संध्याकाळी तो उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर पोलीस तातडीनं कामाला लागले. त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं शोध चालू केला. त्यांना वाटलं ही व्यावसायिक हत्या असावी, पण खबऱ्यांच्या मार्फत त्यांना टीप लागली प्रगतीचं अगोदरच्या प्रियकरासोबत लफडं आहे, 4 वर्ष ते लिव्हिंग रिलेशन मध्ये होते. त्याच्यातून त्यांनी प्रगतीला उचललं. प्रगतीला उचलल्यानंतर ती अगोदर उडवाउडवीची उत्तर देऊ लागली. पोलिसांसमोर कोणाचं चालत नाही. त्याचप्रमाणे पोलिसांनी तिला लेडीज कॉन्स्टेबलनी महाप्रसाद दिला असणार आहे, त्याप्रमाणे ती लवकर कबूल झाली. हा मी आणि माझ्या प्रियकरांनी म्हणून दिलीपची हत्या केली. त्यामागचं कारण विचारलं गेल्यानंतर का मारलं तुम्ही, तर रेकॉर्डवर कारण असं आहे की माझं आणि दिलीप, माझे आणि अनुरागचे 4 वर्षापासून संबंध होते आणि मला दिलीपशी लग्न करायचं नव्हतं. घरच्या दबावाखातीर मी दिलीपशी लग्न केलं आणि मी असा विचार केला की लग्न झाल्यानंतर दिलीप हा व्यावसायिक आहे, त्याची हत्या करायची आणि त्याची प्रॉपर्टी माझ्या नावावर करून आम्ही दोघांना सुखात जगायचं. आयत्या पिठावर रेगोट्या मारण्याचं काम त्यांना करायचं होतं, कुठलेही कष्ट नव्हते करायचे, त्यांना अलगद प्रॉपर्टी कमवायची होती.
ह्यातून आम्ही जे सुनमुख बघण्याचे पैसे येतात, सुनमुख बघण्याच्या नवरीच्या हातामध्ये आपल्याकडे पाया पडता पडल्यानंतर 5,000 रुपये घालते, तर ते चांगले मोठ्या घरचे असतात, त्यांच्या पद्धतीने तिच्याकडे 2 लाख रुपये जमा झाले. ह्या 2 लाख रुपयामध्ये आम्ही रामजीला, ह्या 2 लाख रुपयामध्ये आम्ही रामजी चौधरीला ह्याला मारायची सुपारी दिली. भांडं फुटलं, ती कबूल झाली. पोलिसांनी तिला रिमांडमध्ये आहे. तिचा प्रियकर अनुरागला पण उचललं आणि बाकी मारेकऱ्यांचा शोध चालू आहे. तुम्ही मला सांगा, हिला लग्न करायचं नव्हतं तर हिला त्या दिलीपचा जीव घेण्याचा अधिकार होता का? दिवसांदिवस मुली पण किती क्रूर होत चालल्यात. माझं पण मुलींच्या घरच्यांना सांगणं आहे, तिच्या इच्छेविरुद्ध तुम्ही लग्न का केलं? विनाकारण त्या आई वडिलांचा एक चांगला लेक गेला ना. आणि तुम्हाला पण सांगणं आहे, लग्न करताना मुलीचं पूर्ण बॅकग्राऊंड, तिची कॉल डिटेल्स चेक केल्याशिवाय कुठल्याही मुलीवर विश्वास ठेवू नका मित्रांनो. आजच्या 10-15 वर्षाच्या अगोदर होतं की मुली बाहेर खेळली आणि वाईट नव्हत्या, पण दिवसांदिवस मुलं हे चोमू होत चाललेत, चॉकलेट बॉय होत चाललेत आणि मुली क्रूर होत चालल्यात. काही दिवसांनी माझ्या मते तर जसं आजकाल भाई दादा डॉन फिरतेत बनून, हे सगळं संपणार आहे आणि दीदी, अक्का, आंटी अशा डॉनच्या व्हरायटी मार्केटमध्ये येतील. तर तुम्हाला जर स्टोरी चांगली वाटत असेल, त्यातनं तुम्हाला जर काही बोध मिळत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही चुकलं असेल तर एक कमेंट करा. आपण भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.